महायुती सरकारनं राज्यातील मराठा समाजाला दिलेलं आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार आहे, मात्र ज्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही ते न्यायालयीन लढ्याची भाषा करतात, हे दुर्दैव आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केलं. खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारपासून Kolhapur आत तळ ठोकून आहेत. आज त्यांनी व्यस्त कार्यक्रमातून पत्रकारांशी संवाद साधला आणि मराठा आरक्षण प्रश्नी राज्य शासनाची भूमिका स्पष्ट केली. शासनानं दिलेल्या 10% आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये मिळत असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं.
मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कुठल्याही ओबीसी, इतर अन्य कुठल्याही समाजाला धक्का न लावता टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणार. त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन 10% मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं आणि आज ज्या लोकांनी आतापर्यंत मराठा समाजाला वंचित ठेवलं तेच लोक कोर्टामध्ये या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जात आहेत, हे दुर्दैव आहे. कोर्टामध्ये ज्यांनी या आरक्षणाच्या विरुद्ध अपील केलेलं आहे त्यांना कोर्टाने स्टे दिलेला नाही, त्यांची याचिका फेटाळलेली आहे आणि मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये आता आरक्षण लागू झालेलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत मराठा उमेदवार मोठ्या प्रमाणावर उतरवण्याची घोषणा केली आहे. याबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांना विचारता Kolhapur चे दोन्ही उमेदवार मराठाच आहेत असं सांगत त्यांच्या विजयाचा निर्वाळा दिला.
मराठा समाजाचे तर उमेदवार आहेत आमचे. आता हे Kolhapur मध्ये दोन्ही मराठा समाजाचे उमेदवार आहेत, त्यामुळे हे दोन्ही महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील याचा विश्वास आम्हाला आहे.
दरम्यान विविध शिष्टमंडळांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन निवेदनं दिली.